यानंतर एक महत्त्वाची बातमी अशी की madhya pradeshचे मुख्यमंत्री कोरोनाबाधित झाले. Shivraj singh Chauhan यांना कोरोनाची लागण झाली आहे. देशात कोरोना झालेले पहिलेच हे मुख्यमंत्री आहेत. Shivraj singh Chauhan यांनी स्वतः Tweet करून ही माहिती दिली आहे. Shivraj singh Chauhan हे कोरोना पॉझिटिव्ह झालेले आहेत. त्यांना कोरोनाची लागण झाल्याचं Tweet त्यांनी स्वतः केलेलं आहे. अर्थात आता त्यांची प्रकृती कशी याबद्दल काही निश्चित कळू शकलेलं नाही आहे, पण उपचाराकरता म्हणून ते रुग्णालयात दाखल झाल्याचं कळतंय. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. स्वतः Tweet करून त्यांनी ही माहिती दिली आहे. आणि कोरोना झालेले ते देशातले पहिलेच मुख्यमंत्री आहेत. गेल्या काही दिवसांपासून madhya pradeshमधील स्थिती जाणून घेण्याच्या दृष्टीने वेगवेगळ्या ठिकाणी ते दौरे करतायत. कोरोनाच्या सगळ्या परिस्थितीत त्यातनं त्यांना ती लागण झाली की काय हे आता बघावं लागणार आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, त्यांच्या प्रकृतीबद्दल काही कळू शकलं का?
विशाल, madhya pradeshचे मुख्यमंत्री Shivraj singh Chauhan यांनी Tweet करून माहिती दिली आहे की त्यांना कोरोना झाला आहे, ते आता होम क्वारंटाईन राहतील आणि औषधोपचार देखील घेतील. आणि सोबत त्यांनी हे आवाहन केलं आहे की त्यांच्या संपर्कात आलेल्या प्रत्येकाने चाचणी करून घ्यावी आणि सोबत असलेल्या लोकांनी त्यांची होम क्वारंटाईन व्हावं. सोबतच यानंतरचं काम जे आहे ते त्यांचे गृहमंत्री नरोत्तम मिश्रा यांच्या देखरेखीखाली होईल असे अशा पद्धतीने देखील त्यांनी माहिती दिली आहे. पण महत्वाचं म्हणजे ते बघितलं madhya pradeshच्या मुख्यमंत्र्यांना Shivraj singh Chauhan त्यांना कोरोनाची लागण झाली आहे. देशातील ते पहिले असे मुख्यमंत्री आहेत ज्यांना कोरोनाची लागण झाली आहे. ते साधारणतः ज्या बैठकी घेतात कोरोनाच्या त्या दरम्यान ही लागण झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. प्राथमिक माहिती आहे, पण महत्वाचं म्हणजे या बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या सर्वांनी आणि खास करून त्यांच्या मंत्रिमंडळात उपस्थित असलेल्या बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या सगळ्या सदस्यांनी कोरोनाची चाचणी करावं असं त्यांनी आवाहन केलं आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. पुढे पाहूयात, मुंबईत कोरोनाला रोखण्यासाठी अँटीजन रॅपिड टेस्टला सुरुवात करण्यात आली आहे. चेंज the व्हायरसच्या माध्यमातून आता फ्रंटलाईन वर्कर्सची सुद्धा कोरोना चाचणी होणार आहे. यासाठी बीएमसीने तब्बल 1 लाख अँटीजन किट खरेदी केलेले आहेत आणि याचबद्दल अधिक माहिती दिली आहे आमच्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे यांनी.
कोरोनाचं केंद्र बनलेल्या मुंबईमध्ये सध्या कोरोनाचे केसेस जे आहेत त्या स्थिर आहेत. म्हणजेच मुंबईमध्ये कोरोनाची टेस्ट जी आहे ती सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी कोरोनाला आळा बसवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेला थोडं अधिक का होईना यश येताना दिसून येत आहे. मुंबई महानगरपालिकेतर्फे कोरोना जम्बो टेस्ट म्हणजे अँटीजन रॅपिड जम्बो टेस्ट जी आहे ती सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मुंबईच्या माटुंगा या ठिकाणी स्कूल्समध्ये जे आहेत ते हे मुंबई महानगरपालिकेकडनं हे कोरोना केंद्र उभं करण्यात आलेलं आहे, जिथे अँटीजन रॅपिड टेस्ट सुरू करण्यात आलेली आहे. आणि खास करून ही अँटीजन रॅपिड टेस्ट जी आहे ते मुंबईचे जे फ्रंटलाईन मुंबई कोरोना योद्धा जे फ्रंटलाईन वर्कर आहेत, मग ते पोलीस असतील, सफाई कर्मचारी असतील, मेडिकल हेल्थ केअर वर्कर असतील, त्यांची खास करून टेस्ट केली जाणार आहे. मुंबईच्या 24च्या 24 वॉर्डमध्ये ही टेस्ट केली जाणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जमलेले हे सगळे सफाई कर्मचारी आहेत ज्यांनी कोरोना काळामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलं, फ्रंटलाईन वर्कर म्हणून काम केलं आणि आता या ठिकाणी त्यांची अँटीजन टेस्ट होती आणि अँटीजन टेस्टनुसार त्यांना कळणार आहे की नेमकं त्यांना कोरोनाची लागण झाली आहे की नाही, त्यांना काय इलाज करावा लागेल. काकू काय सांगाल, काय तुमचं नाव काय आहे, काय काम करता तुम्ही?
मी BMC मध्ये काम करते, घनकचरा उचलते आणि करोनाबाबत आमची टेस्टिंग आहे.
काय काम करता? हां, अच्छा.
हां, तर आम्ही हां
किती पैसे आकारले, किती पैसे घेतले तुमच्याकडनं?
कुणाकडून
पैसे किती तिथं तुम्हाला लागतायत?
कशाला माहिती नाही.
कोरोना टेस्टसाठी पैसे घेतले का?
नाही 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 नाही, काय नाही, फ्रीमध्ये आहे अगदी व्यवस्थित.
अच्छा.
आम्ही तर बोलतोय सगळ्यांना कोरोना गो आणि सगळ्यांना सुखी राहून दे, आबादात राहून दे आणि लय चांगलं आहे, कोरोना जाऊन दे.
तर आपण बघू शकतो की फ्रंटलाईन वर्कर जे आहेत त्यांचं स्पिरिट या ठिकाणी दिसून येतं. कोरोनाच्या काळात त्यांनी काम केलं आणि तोच जे त्यांचं स्पिरिट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. गो कोरोना असंच मानसिकतेने ते या ठिकाणी येतात. सर काय सांगाल, काय काम करता तुम्ही, तुमचं नाव काय आहे, किती वर्ष कुठे काम करता?
मी अँटॉप हिलला आहे, स्लम चौकीमध्ये.
अच्छा, काय काम करता?
झेट मारतो रस्त्यावरती.
अच्छा, काय सांगाल की इथे तुम्ही टेस्ट करण्यासाठी आलात, काही लक्षणं वगैरे आढळली तुम्हाला?
नाही, अजूनपर्यंत नाही आढळलं.
या कोरोना काळामध्ये तुम्ही कशी काळजी घेतली स्वतःची?
हाताला सॅनिटायझर लावणे, मास्क लावणे, गरम पाणी पिणे, म्हणजे स्वतःची काळजी स्वतःच घेणे.
व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश सह ज्योत्स्ना गगने, न्यूज 18 इंडिया, मुंबई.
संजय राऊत यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेतली. यावेळी विविध विषयांवर त्यांनी आपली मतं व्यक्त केली आहेत. जनतेने जो विश्वास माझ्यावर दाखवला त्यामुळे मी तणावमुक्त आहे असं त्यांनी म्हटलंय. जर कुठेही न जाता न फिरता एका संस्थेनं देशातल्या सर्वोत्तम मुख्यमंत्र्यांमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची निवड केली आहे, हे विरोधकांच्या पोटदुखीचं कारण असू शकतं आणि ते कोरोनाचंही लक्षण असू शकतं, अशा शब्दात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना टोला लगावलाय. तसंच परीक्षा आणि दूध उत्पादकांच्या मुद्द्यावरही त्यांनी भाष्य केलंय.
की एक महिना झाला, 100 दिवस झाले, 6 महिने झाले, हे सरकारचे वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात आतापर्यंत साजरे केले गेले.
हं, हं, हं.
आता मला असं वाटतं विरोधी पक्षनेते पदाचे दिवस हे धूमधडाक्यात साजरे केले जात आहेत असं दिसतं एकूण.
अच्छा.
पण हे जे काही 6 महिने गेले, हे 6 महिने विविध आव्हानं घेऊन आले होते आणि आव्हानं अजूनही संपलेली नाहीयेत.
बरं. देशातल्या मुख्यमंत्र्यांमध्ये करोनावरती इतका खोलवर अभ्यास करणारा आपण एकमेव मला मुख्यमंत्री दिसताय.
नाही, मी नुसता मी फिरत नाही, घरी बसतो म्हणून अभ्यास होतो.
<laughs> पण
अभ्यास न करता फिरणं आणि न फिरता अभ्यास करणं, तुम्हाला काय पाहिजे तुम्ही ठरवा.
विरोधी पक्षनेते फार फिरायला लागले.
मी नाही बोलत काही, पण आपल्याकडे सुद्धा कुलगुरूंची एक भूमिका आहे.
परीक्षा घेण्यासंदर्भात आहे. आपल्याकडे कुलगुरूंची एक भूमिका आहे यातून मार्ग काढण्यासाठी
परीक्षा होऊ नये, मार्ग काढलाय आपण, परीक्षा होऊ नये असं कोणाचंच मत नाहीये.
हो.
माझंही मत आहे परीक्षा व्हावी, पण हे मी काय म्हटलेलं नीट लक्षात घ्या. आपण अंतिम वर्षाच्या मुलांना जी काही आतापर्यंत सेमिस्टर झालेले त्याचा ॲग्रिगेट करून मार्क देऊन त्यांच्या आयुष्यातला एक अडथळा दूर करावा, त्यांना पास करावा. त्यांच्या शेवटी एक सरासरी हा एक प्रकार असतो म्हणून त्याला सरासरी म्हणतात. सरासरी मार्क देऊन त्यांना रिझल्ट द्यावा.
यानंतरची बातमी अशी की मराठा आरक्षण उपसमितीबाबत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सायंकाळी 4 वाजता आढावा बैठक घेणार आहेत. या बैठकीला समितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण, दिलीप वळसे पाटील, एकनाथ शिंदे आणि बाळासाहेब थोरात उपस्थित असतील. 27 तारखेला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होते आणि त्या पार्श्वभूमीवर ही बैठक होते. हा खटला 3 न्यायाधीश यांच्या समोर चालवा की 5 न्यायाधीशांसमोर चालवावा याबाबत राज्य सरकारची भूमिका काय यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news18 lokmat.